वास्तव माहीत असणं माणसासाठी जितकं फायद्याचं असतं तितकंच कधीकधी ते अत्यंत त्रासदायकही ठरतं. व्यक्ती, वस्तू किंवा परिस्थिती काहीही असो, कितीही जपलं, कितीही प्रयत्न केले तरी काही गोष्टी कायमच्या आपल्या वाट्याला येणार नाहीत हे स्वीकारणं म्हणजे फार कठीण काम असतं. मग तो वास्तवाच्या कठीण भूमीवर कल्पनेचं मऊशार आकाश उभारतो. कल्पना ही माणसाची सगळ्यात गोड आणि सगळ्यात धोकादायक साथीदार. ती त्याला जगायला शिकवते. कारण वास्तव जरी कटू असलं तरी कल्पना त्याला आशेचा धागा देते. पण जेव्हा कल्पना आणि वास्तव यांच्यात काहीही साधर्म्य नसतं तेव्हा वास्तवाचा स्वीकार करणं फार अवघड होतं. कारण ज्या गोष्टींची आपण मनोमन अनुभूती घेतो त्या प्रत्यक्षात आपल्या हाती न आल्यावर वेदना अपरिहार्य ठरतात. तरीही जीवनाचं रहस्य ह्यातच आहे की माणूस वास्तव आणि कल्पना या दोन टोकांमध्ये झुलत राहतो. वास्तव त्याला मर्यादा शिकवतं, तर कल्पना आपल्याला त्या मर्यादांच्या पलीकडे जगण्याची हिंमत देते. खरं तर या दोन्हीच्या संगमातच जगण्याचं सौंदर्य दडलं आहे. कारण केवळ वास्तव जगलं तर आयुष्य कोरडं होतं आणि केवळ कल्पना जगली तर आयुष्य भ्रामक ठरतं. म्हणूनच कदाचित माणूस आयुष्यभर या दोन्हीच्या सीमारेषेवर चालत राहतो. सत्याचा स्वीकार आणि स्वप्नांचा आधार या दोन्हीची तारेवरची कसरत करत.